तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो बरं का, मी जसा इंस्टाग्रामवर हसताना दिसतो ना तसं रिअल लाईफ मध्ये नाही बरं का. कुणाला पण विचारून घ्या भाऊ, एकदम बेकार टेन्शन आहे रे आपल्या माग. जाऊ द्या, तुम्हाला माझं दुःख सांगून काय फायदा आहे भाऊ, तुम्ही थोडं समजून घेणार आहेत मला. सोडा विषय, तर टेन्शन ची घालू द्या. पण तुम्ही आपले व्हिडिओ कसे बनवतात तेवढं सांगा भाऊ. तुम्ही काय पण करा, पण तुमच्या पोरांना ना इंग्लिश स्कूलमध्ये घालू नका भाऊ. हा पोरांना ना जिल्हा परिषद मध्ये घाला रे, एकदम टॉपचं शिक्षण भेटतंय. माझी आजी नाही का माझा व्हिडिओ बघायली, मी नाही का त्यांचा व्हिडिओ काढायला भाऊ, त्यांना माहित पण नाही मी व्हिडिओ काढायला. माझ्या आजोबा नाही का मला देवाचा आणि त्यांचा फोटो काढायला सांगितलेलं आणि मी नाही का व्हिडिओ काढायला. मी तर कुठं पण माझा स्वतःचाच फायदा बघतोय भाऊ. हे सलाईनचे बॉक्स नाही का मी सगळे नीट करून ठेवतोय आणि विकतोय कोण हे मलाच माहित नाही भाऊ. आज नाही का आमच्या दादाचा काहीतरी कार्यक्रम आहे बरं का, नुसतं कॅडबरी दीडशे रुपये आणलेत भाऊ. काय विषय आहे काय माहित. कधी या काळाच्या यादीला इज्जत नाही भेटली बरं का, पण आज याला सगळं कॅडबरीनी फुलांनी सगळं सजून ठेवलंय भाऊ. याला कार्यक्रम कोणता बी असू द्या बरं का, व्हिडिओ आणि फोटो मीच काढणार आणि व्हिडिओ काढणार ते काढणार, अजून एडिट करून पण मीच देणार रे भाऊ. हार्ड आहे विषय. आता नाही का कार्यक्रम सगळा संपलाय, आता मी काय करतो कॅडबरी खाऊन घेतो. हा पण ते सॉरी बरं का, ते कार्यक्रम कोणता आहे ते मला माहितच नाही रे भाऊ. फक्त आता तुम्ही ना फॉलो करायला विसरू.